नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital J K Academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत एकशे चौदा पदासंदर्भाची सरळ सेवेच्या अंतर्गत पदभरती संदर्भाची सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर यामध्ये कोणकोणत्या पदासंदर्भात ही पदभरतीची जाहिरात आहे, ऑनलाईन पद्धतीनं शेवटची तारीख का असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं भरती प्रक्रिया संदर्भात वेगवेगळ्या भरती प्रक्रिया संदर्भात जर अपडेटसाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. परत एकदा नंबर रिपीट करतोय, नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न. तर या ठिकाणी पहा, नाशिक महानगरपालिकेच्या अंतर्गत पदभरती संदर्भाची जाहिरात प्रकाशित झाली. नाशिक महानगरपालिकेच्या आस्थापनावरील गट क मधील अभियांत्रिकी संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरती प्रक्रिया करण्यासाठी ही जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर पद पात्रता कोणत्या असणार आहे त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड करूया. तर जे विद्यार्थी पात्र आहे तर त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर या ठिकाणी पहा, अभियांत्रिकी सेवेमधील ही पदभरती आहे. तर यामध्ये पहा, एकशे चौदा पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज केव्हापासून सादर करायचा आहे तर दहा अकरा दोन हजार पंचवीसपासून ते एक बारा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. म्हणजे दहा नोव्हेंबर दोन हजार अकरापासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर होतील आणि एक बारा दोन हजार पंचवीस ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची ही शेवटची तारीख असणार आहे. आता यामध्ये एकूण कोणकोणते पद आहेत तर या ठिकाणी पहा, पहिले पद आहे सहाय्यक अभियंता विद्युत, एकूण तीन जागा आहेत. सहाय्यक अभियंता स्थापत्य एकूण पंधरा जागा आहेत. सहाय्यक अभियंता यांत्रिकी एकूण चार जागा, कनिष्ठ अभियंता विद्युत एकूण सात जागा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य सेहेचाळीस जागा, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी नऊ जागा, कनिष्ठ अभियंता वाहतूक तीन जागा, सहाय्यक कनिष्ठ अभियंता स्थापत्य एकूण चोवीस जागा आणि सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युत एकूण दोन जागा. तर अशा प्रकारे सातव्या वेतन आयोगानुसार एकूण कोणत्या पदासाठी एकूण किती स्केल आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्यासंदर्भात जे काही वेळापत्रक आहे तर दहा तारखेपासून म्हणजे दहा नोव्हेंबरपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरुवात होणार आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करत असताना तुम्हाला जे काही शुल्क असेल तर ते शुल्क तुम्ही खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपयाचं फीस पेमेंट असेल आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी नऊशे रुपयाचं फीस पेमेंट असेल. तर अशा प्रकारे एक सविस्तर जाहिरात प्रकाशित झाली. या ठिकाणी पाहू शकता, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. आता प्रत्यक्षात या ठिकाणी ही जी जाहिरात आहे तर ती ही जाहिरात तुम्हाला W W dot N M C dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. ज्यावेळेस सविस्तर जाहिरात उपलब्ध होईल त्यावेळेसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया. त्यामुळे तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. जर तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला नाशिक महानगरपालिका अशा प्रकारे मला व्हॉट्सअप मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रुपमध्ये जॉईन करता येईल आणि ते मला तुम्हाला पी डी एफसुद्धा सेंड करता येईल. परत एकदा नंबर रिपीट करतोय, नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न. अशाच माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.